शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या वतीनं आज आम्ही प्रेस क्लबमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेचे दोन हेतू आहेत. एक म्हणजे एकोणतीस तारखेला महाराष्ट्र सरकारने सोळा एप्रिल आणि सतरा जूनचे शासन निर्णय रद्द करण्याची भूमिका घेतली आणि एक जुलैला त्या संबंधातला शासन निर्णय जाहीर केला. मात्र त्याच शासन निर्णयामध्ये महाराष्ट्र सरकारने डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली त्रिभाषा सूत्राच्या मूल्यमापनासाठीची समिती स्थापन करण्याची घोषणा केली आणि त्या घोषणेमध्येच माशेलकरांच्या समितीचा विचार केला जाईल, रेफरन्स पॉईंट म्हणून वापरलं जाईल असंही म्हटलंय. गेल्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये आपल्या सगळ्यांच्यापर्यंत हे आलेलं आहे की माशेलकरांची समिती उच्च शिक्षणासंबंधातली होती, प्राथमिक शिक्षणासंबंधातली नाही. त्यामुळे अशा प्रकारची ग चुकीची समजूत समाजाची करून देण्याचं कारण नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी भालचंद्र मुणगेकर या समितीचे अध्यक्ष सदा सदस्य होते असंही म्हटलं, ते स्वतः मुणगेकरांनी पण त्याचा त्याबद्दलचा आपला नकार नोंदवलेला आहे किंवा त्याबद्दलचे आपले म्हणणं मांडलंय. आज आम्ही डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या समितीला विरोध करण्यासाठी आणि ही समिती स्थापन होऊ नये आणि ती समिती स्थापन झालीच तर त्या समितीला पूर्ण ताकदीने आम्ही विरोध करू हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे डॉक्टर नरेंद्र जाधव हे बालशिक्षणाचे तज्ज्ञ नाहीत, ते उच्च शिक्षणाचे अभ्यासक असतील आणि ते एका पुणे पुणे विद्यापीठाचे कुलगुरू होते, त्यांचा बालशिक्षणाशी संबंध नाही. दुसरं म्हणजे डॉक्टर मुणगे डॉक्टर नरेंद्र जाधव हे राज्यसभेवर आहेत राष्ट्रपतींच्या कोट्यामधून. राष्ट्रपतींच्या कोट्यामधून जेव्हा एखाद्याला अशा प्रकारची जागा मिळते त्याच्या मागचे धा वैचारिक आणि राजकीय हितसंबंध काय असतात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे डॉक्टर नरेंद्र जाधव हे फडणवीसांना हवा तशाच प्रकारचा अहवाल देण्याची शक्यता आहे, म्हणूनच त्यांची समिती नेमली गेली असणार याची आम्हाला पूर्ण खात्री वाटते. त्यामुळे या समितीला आमचा पूर्ण विरोध आहे. सात जुलैला आझाद मैदानामध्ये धरणं आंदोलन आम्ही करतो, कारण सरकारने शासन निर्णय मागे घेतले तरी सुद्धा मिळालेलं यश हे आंशिक आहे असं आम्ही मानतो आणि त्या आंशिक यशाकडे ते पुढच्या अपयशाची पायरी व्हायला जर नको असेल तर अत्यंत सावधपणाने सरकारची पुढची सगळी पावलं पाहायला लागतील. आणि तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या बरोबरीने एकूणच शिक्षणाच्या माध्यमाचा प्रश्न, मराठी शाळांचा प्रश्न आणि महाराष्ट्रातल्या शिक्षणाचा प्रश्न हे सगळे प्रश्न आम्ही सोबत घेणार आहोत. त्याची पूर्वतयारी म्हणून किंवा ते जनसामान्यांपुढे यावेत म्हणून सात जुलैच्या धरणं आंदोलनाकडे एका अर्थाने सुरुवात म्हणून आम्ही पाहतो. या दोन गोष्टी पत्रकार परिषदेतनं आज माध्यमकर्मींच्या समोर आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेपुढे मांडण्याची आमची इच्छा होती आणि त्या दृष्टीने ही पत्रकार परिषद आम्ही घेतली आहे.
पाच तारखेला विजय मेळावा सादर कितपत विजय मिळालेला नाहीये याबद्दल तुम्ही म्हणाल?
हे बघा, मला मी एक सामान्य चळवळीतला कार्यकर्ता आहे. मला असं वाटतं की ह्या पाशवी बहुमताच्या सरकारपासून शक्य तितकं सावध राहिलं पाहिजे. हे जेव्हा तुम्हाला दोन शासन निर्णय मागे घ्या त्यांचे घेतात आणि तुम्हाला आनंदाची संधी उपलब्ध करून देतात, त्यावेळेला आपण स्वतःला हा प्रश्न विचारला पाहिजे की यांनी आपल्याला हा तात्कालिक आनंद तरी का मिळू दिलेला आहे? हा तात्कालिक आनंद त्याने आपल्याला बेसावध ठेवण्यासाठी तर दिलेला नाही ना. त्यामुळे विजयी मेळाव्याकडे मी या दृष्टीने पाहतो की त्यानिमित्ताने महाराष्ट्रातली मराठी जनता सर्व राजकीय पक्षांच्या छताखालची एका व्यासपीठावर येईल, एका एका मांडवात येईल आणि तिथे लोकांशी बोलून आपण किती सावधपणाने यानंतरच्या काळामध्ये या सरकारशी डील केलं पाहिजे याबद्दलच्या चर्चेचं अनौपचारिक व्यासपीठ म्हणून मी या मेळाव्याकडे पाहतो. आणि त्यामुळे आता अंशतः विजय मिळालेला असेल तर उद्या पूर्णतः विजय मिळवण्यासाठी काय करायचं याची तयारी करण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकेल.
किती संख्येने उपस्थित म्हणजे आंदोलनाला उपस्थिती असणार आहे काय?
ही जी समिती आहे आमची, मी तुम्हाला म्हटलं तसं आम्ही संख्येने कमी लोक आहोत. महाराष्ट्रभरातले समितीचे सगळे सदस्य आणि या समितीच्या कार्यक्रमांसाठी आतापर्यंत गेल्या दोन महिन्यामध्ये गोळा झालेले विविध संघटनांचे कार्यकर्ते आम्ही आमच्या मर्यादित क्षमतेसह या मेळाव्याला श्रोते म्हणून निश्चितपणाने हजर राहणार.